नाशिकचे खासदार हेमंत गोडसे यांच्याकडून पुन्हा एकदा शक्ती प्रदर्शन केलं गेलं आहे. हेमंत गोडसे पुन्हा मुख्यमंत्री शिंदेंची भेट घेणार अशी माहिती मिळते आहे. छगन भुजबळ यांचं नाव महायुतीकडून चर्चेत आल्यानं आता हे शिवसैनिक आहेत ते अस्वस्थ झाल्याचं पाहायला मिळत आहे. मोठी बातमी आपण पाहतोय, नाशिकचे खासदार हेमंत गोडसे यांच्याकडून पुन्हा शक्ती प्रदर्शन केलं जाणार आहे आणि हेमंत गोडसे पुन्हा मुख्यमंत्री शिंदेंची भेट सुद्धा घेतील अशी माहिती मिळते आहे. तर छगन भुजबळ यांचं नाव महायुतीकडून चर्चेत आल्यानं शिवसैनिक सध्या आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. तर या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी किरण ताजने सध्या आपल्यासोबत आहेत. किरण, महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, आता पुन्हा एकदा हेमंत गोडसे यांच्याकडून शक्ती प्रदर्शन केलं जात आहे आणि ते लवकरच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची सुद्धा भेट घेणार अशी माहिती मिळते.
अगदी खरं आहे गौरी, आपल्याला माहिती आहे की नाशिकच्या महायुतीच्या जागेसंदर्भामध्ये तिढा अद्यापही कायम आहे.
हो.
छगन भुजबळ यांचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं नाव चर्चेत आलेलं आहे आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर शिंदेच्या शिवसेनेचे जे खासदार आहेत त्यांचे पदाधिकारी, कार्यकर्ते, समर्थक हे अस्वस्थ झालेले आहेत. त्यांनी तातडीची भेट घेत थेट मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं भेट घेण्याचं ठरवलेलं आहे आणि सध्या विल्होळीच्या परिसरामध्ये मोठ्या संख्येनं शिंदेच्या शिवसेनेचे जे खासदार आहेत ते स्वतः आणि त्यांच्या पदाधिकाऱ्यांना घेऊन ते मुंबईच्या दिशेने रवाना होणार आहेत.
हम्म. हम्म.
गाड्यांचा ताफा हा या ठिकाणाहून निघणार आहे आणि वर्षा निवासस्थानाच्या बाहेर जाऊन त्या ठिकाणी ठिय्या करत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे नाशिकची जागा शिवसेनेलाच मिळावी यासाठीची आग्रही भूमिका त्यावेळेला घेतली जाणार आहे.
हम्म. हम्म.
एकूणच पुन्हा एकदा शिंदेच्या शिवसेनेकडनं अशा पद्धतीचं शक्ती प्रदर्शन केलं जात आहे. त्यामुळे महायुतीच्या जागेसंदर्भातला तिढा कायम असला तरी प्रत्यक्षात आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे नेमकं काय आश्वासन देतात हे बघावं लागणार आहे.
हम्म.
गौरी.
नक्कीच किरण, या सर्व घडामोडींकडे असंच लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या या माहितीसाठी.